नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण की सध्या राज्य सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान दोन हजार चोवीसचं पीक विम्याचं बाकी होतं ते नऊ विमा कंपन्यांना काल वितरित करण्यात आलेलं आहे. आता या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण्या शेतकऱ्यांना हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटणार, हेक्टरी किती रुपये भेटणार आणि कोण्या पिकासाठी हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटणार या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान खरीप हंगाम दोन हजार चोवीस राज्य उर्वरित राज्य हिस्सा अनुदान वितरित करण्याकरिता कालच मान्यता देण्यात आलेली आहे आणि आता लवकरच पिक विमा वाटप होणार आहे. मित्रांनो, हा पिक विमा कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार याचा थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आता मित्रांनो, हा पिक विमा या, यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातले आठही जिल्ह्यांचा समावेश आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे हा पिक विमा कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आणि नंतर कोण्या कोण्या पिकासाठी वाटप होणार. यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास ऐंशी हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना हा खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो तो म्हणजे जालना. जालना जिल्ह्यातील जवळपास एक लाख शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा पंच्याहत्तर टक्के विमा भेटणार आहे. जवळपास पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमसाठी तीन लाख पंधरा हजार शेतकऱ्यांना ऑलरेडी पिक विमा भेटला आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना हा पिक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे तो मित्रांनो जळगाव. जळगाव जिल्ह्यातील पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास शेतकऱ्यांना हा पिक विमा भेटणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत दोन लाख एक हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना पिक विमा मिळालेला आहे आणि अजूनही शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पिक विमा भेटणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पिक विमा मिळणार आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील एक लाख पासष्ट हजार सहाशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख पस्तीस हजार सातशे एकावन्न शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील चार हजार सातशे सोळा शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील तीन लाख तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील एक लाख पंधरा हजार चारशे पंधरा शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील चार हजार नव्याण्णव शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये एस बी I life विमा कंपनीच्या माध्यमातून दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील जवळपास दोन लाख नव्वद हजार चारशे शहाऐंशी शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे आणि पंचवीस टक्के अग्रिमसाठी चार लाख नव्वद हजार चारशे शहाऐंशी शेतकऱ्यांना पीक विमा ऑलरेडी भेटलेला आहे. यानंतरचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील सतरा हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट सॉरी तेरा हजार सत्याऐंशी शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कमी प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे, कारण की अग्रिमसाठी चार लाख सत्तेचाळीस हजार आठशे बेचाळीस शेतकऱ्यांना ऑलरेडी पीक विमा मिळालेला आहे. यानंतरचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील एक लाख सातशे चोवीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यातील बत्तीस हजार एकतीस शेतकरी, पुणे जिल्ह्यातील दोन हजार चारशे चौतीस शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील चार हजार तीनशे एक शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील चारशे एकसष्ट, सिंधुदुर्ग, नांदेड आणि बीड या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता आपण जर पाहायला गेलं तर जवळपास आता हा पीक विमा कोण्या कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार याची थोडक्यात माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जवळपास खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी जे काही शेतकरी विमा भरले होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी पंच्याहत्तर टक्के क्लेम केले होते, म्हणजे पीक कापणी आणि पीक काढणीच्या अहवालानुसार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. असे क्लेम सोयाबीन आणि कापसाचे मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि ऑलरेडी पंचवीस टक्के अग्रिम मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मिळाला. वैयक्तिक क्लेमचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला. मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला. परंतु अंतिम आणेवारीनुसार किंवा अंतिम आकडेवारीनुसार किंवा पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गतचा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा बाकी होता आणि हा पीक विमा वाटप का होत नव्हता असं कंपनीला प्रश्न विचारला असता कंपनीच्या माध्यमातून असं उत्तर देण्यात येत होतं की राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य अनुदान आम्हाला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हा जे, जे काय उर्वरित जो पीक विमा आहे पंच्याहत्तर टक्के तो आम्ही पीक विमा वाटप करू शकत नाही. त्यामुळे अखेर आता राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून नऊ विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान देण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. कालच ते अनुदान विमा कंपन्यांच्या अकाउंटला जमा झालेलं आहे. आता ह्या विमा कंपनीच्या माध्यमातून मी जे काही जिल्ह्याची नावं घेतली या सगळ्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा उर्वरित पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, ज्याच्यामध्ये कापूस, सोयाबीन, किंवा तूर या पिकाचा सर्व पिकाचा पिक विमा शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातला एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.